योगेश कदमांच्या घोटाळ्यांचे जिओ टॅगिंग उद्याच मुख्यमंत्र्यांकडे पेनड्राईव्ह देणार, अनिल परबांनी दुसरा बॉम्ब फोडला. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी राज्याचे गृहराज्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे आमदार योगेश कदम यांच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. अनिल परब यांनी आज पत्रकार परिषद घेत योगेश कदम यांच्या आईच्या नावावर असलेल्या सावली बार प्रकरणासोबतच जगबुडी नदीतील वाळूचा विषय समोर आणलाय. रत्नागिरीमधील जगबुडी नदीतील गाळ काढला जातोय, मला हा गाळ काढू द्या असं पत्र कदमांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना दिलं होतं. वाळू मिश्रित हा गाळ आहे, यामध्ये वाळू वेगळी केली जाते. ही वाळू योगिता डेंटल कॉलेजच्या प्रांगणात पडली आहे. हे कॉलेज योगेश कदम यांच्या बहिणीचं आहे. जगबुडी नदीतील ही वाळू या योगिता डेंटल कॉलेजजवळ कशी आली, ही वाळू येथे काय करते, या वाळूचं काय केलं जातं असा सवाल अनिल अनिल परब यांनी उपस्थित केला आहे. आणि जिथे जिथे वाळू पडली तिथे त्याचे आम्ही जिओ टॅग लावून ड्रोन कॅमेरामार्फत शूट केला आहे आणि याचे फोटो आणि व्हिडिओ माझ्याकडे आहेत. मी याचं पेनड्राईव्ह मुख्यमंत्री फडणवीस यांना देणार आहे असंही अनिल परब यांनी म्हटलं आहे.
जगबुडी नदीच्या बाबतीमध्ये मी त्या दिवशी आरोप केला होता की सदुसष्ट किलोमीटरची जगबुडी नदी, या जगबुडी नदीच्या बाबतीत जो गाळ उपसायचा, वाळू उपसायचा हा जो काय उपक्रम आहे, या उपक्रमामध्ये फक्त शंभर दीडशे मीटरवरती गाळ उपसला जातो. त्यांनी सांगितलं की तो गाळ कोण घेऊन जात नाही, त्या गाळाला परवानगी म्हणजे तो गाळ शेतकऱ्यांच्याकडे दिला पाहिजे असा नियम आहे की गाळ उपसला, गाळ उपसतंय कोण? सरकार आपल्या पैशाने उपसते, तो शेतकऱ्यांकडे दिला पाहिजे, ज्या शेतकऱ्यांना त्याची गरज आहे भराव टाकण्यासाठी, असं आणखीन कुठल्या कामासाठी. वाळू असेल तर तो तुमच्या नवीन नियमाप्रमाणे ग्रह घर बांधणीसाठी त्याला पाच ब्रास दिले पाहिजेत. हा सगळा जो काय मी त्या दिवशी पुरावे दिलेले आहेत, ही सगळी जी वाळू आहे, ही सगळी वाळू ही योगिता डेंटल हॉस्पिटल आहे, जे गृह राज्यमंत्र्याच्या बहिणीच्या नावाने हॉस्पिटल आहे, दातांचं महाविद्यालय आहे, हॉस्पिटल नाही महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये ही वाळू पडलेली आहे. जर ही वाळू कोण घेऊन जात नाही तर ही वाळू तुमच्या प्रांगणात काय करते? तुम्ही ह्या वाळूचे ढिगारे स्वतःच्या कॉलेजमध्ये कशाला लावलेत? जर कोण घेऊन जात नाही तर ती तिथेच पडून राहायला पाहिजे. तुम्हाला ह्याची गरज काय? ह्या गाळामध्ये वाळू मिश्रित गाळू गा ही गाळ आहे, याच्यामध्ये ते तिथे चाळली जाते, वाळू वेगळी केली जाते, गाळ वेगळा केला जातो आणि यांचे चट्टे बट्टे ही वाळू नंतर घेऊन विकून टाकतात.
बिपिन पाटणे हा कोण शेतकरी आहे? कदम हा कोण शेतकरी आहे? म्हणजे ह्यांची वाळू जिथे जिथे पडलेली आहे त्या वाळूचा आम्ही व्हिडिओ जिओ टॅग लागून आम्ही ड्रोन सर्वे केलेला आहे आणि तो मी उद्या पेनड्राईव्हच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे देणार आहे. त्याचं कारण असं आहे की ही जर वाळू कोण घेऊन जात नाही तर ह्या वाळूचा तुम्हाला उपयोग काय?
Bureau report, S B N Marathi, Ratnagiri.